मांजरे येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास कामांना चालना, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ग्रामदैवताला श्रीफळ वाढवून केला शुभारंभ. मालेगाव तालुक्यातील मांजरे येथे ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच तसेच ज्येष्ठ नागरिकांनी दिनांक तेरा फेब्रुवारी मंगळवार रोजी दहा वाजता मांजरे येथील ग्रामदैवत रोकडोबा मंदिर येथे एकत्रित येऊन पंधराव्या वित्त आयोगातून बोरवेल तसेच पाण्याची टाकी बांधण्यासाठी ग्रामदेवताला श्रीफळ वाढवून लवकरच कामाला शुभारंभ करणार, तसेच विविध योजनांचा लाभ गावाला मिळवून देण्याचा आमचा मानस असून गावाचा विकास हा पारदर्शक व सर्वांना सोबत घेऊन केला जाईल, तर ग्रामपंचायतकडे आलेल्या निधीतून पहिले विकास कामांना प्राधान्यक्रम देणार, असे प्रतिपादन ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच सौ सीमाताई अनिल निकम व त्यांचे पती श्री अनिल निकम यांनी यावेळी बोलताना सांगितले. मांजरे परिसरातील पिण्याच्या पाणी असेल किंवा विविध विकास कामे असतील ते पूर्णत्वास आणणे हे आमचे कर्तव्य आहे. या भावनेतून आम्ही सर्वजण खेडीमेडीने कामे करू, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. त्याच अनुषंगातून रोकडोबा मंदिर येथे लवकरच बोरवेल व पाण्याची टाकी बांधकामाचा शुभारंभासाठी मांजरे ग्रामपंचायतचे सदस्य व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच सौ सीमा अनिल निकम यांचे पती श्री अनिल निकम, उपसरपंच सौ योगिता निकम, ग्रामसेवक बापू पिपळसे, माजी उपसरपंच सोनू निकम, नितीन निकम, भगवान निकम, श्रावण नाना धोंडा, अण्णा भाऊसाहेब अहिरे, समाधान अहिरे, रामू निकम, साहेबराव पवार, पुरुषोत्तम अहिरे, कर्मचारी दिगंबर निकम आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज, एक पाऊल न्याय हक्कासाठी. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज श्री क्षेत्र मांजरे या ठिकाणी ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी रोकडोबा हनुमान मंदिर मांजरे या ठिकाणी जे कामं आहेत, नव लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ मंडळी, मित्र परिवार या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीने या कामांचा शुभारंभ श्रीफळ वाढवून करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की हे कुठल्या माध्यमातले कामं आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
एस नाईन न्यूज मध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज या ठिकाणी रोकडोबा मंदिर मांजरे या ठिकाणी काही कामांचा शुभारंभ ज्येष्ठांच्या वतीने श्रीफळ वाढवून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे कुठल्या माध्यमातले काम आहे आणि कशा पद्धतीचे काम आहे, काय नेमके श्रीफळ वाढवलं गेलंय, हे कुठल्या कामानिमित्त वाढवलंय, काय सांगणार?
हे आमचे मांजरे ग्रामपंचायत ग्रामदैवत आमचं रोकडोबा महाराज दो पंधरा युक्त आयोगातून दोन लाख वीस हजार रुपये मंजुरी आहेत. त्याच्यासाठी बोरवेल व पाण्याची टाकी मंजूर झालेली आहे. त्या कामासाठी आम्ही शुभारंभ केलेला आहे. आणि इथं आमच्या गावाची यात्रा असते अक्षय तृतीयानिमित्त, त्याच्या आधी हे काम झालेलं पाहिजे असं म्हणून मी काय करतो.
सुशोभीकरण करायचं आहे आम्हाला इथं एक ग्रामदैवत म्हणून चांगल्या पद्धतीने गावाचा विकास करून सहकार्य करायचं आहे.
आत्ता इथं हे जे श्रीफळ वाढवलं गेलंय, नक्की याच्यात कुठलं काय नेमकं कामाचा कुठला विषय आहे?
बोरवेल व पाण्याची टाकी व सुशोभीकरण, वृक्षरोप, वृक्ष लागवड.
बोरवेल आणि बघा, आपल्यासोबत पंचायतचे माजी डेप्युटी सरपंच या ठिकाणी होते, आपण त्यांच्याशी संवादही साधलेला आहे. पंधरावे वित्त आयोग याच्या मार्फत जे कामं आहेत त्या कामातून या ठिकाणी बोरवेल आणि पाण्याची टाकी या ठिकाणी ते उभारणार आहेत, करणार आहेत आणि त्याच अनुषंगातून आज या ठिकाणी ज्येष्ठांच्या वतीने हा शुभारंभ या ठिकाणी केला गेला आहे. श्रीफळ वाढवून या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. दादा नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
हे जे आज श्रीफळ वाढवलं गेलं, कशा निमित्त वाढवलं, काय सांगणार?
हेच आम्हाला बोरवेल वगैरे जे चांगले काम आहेत, आज आम्ही शुभारंभच आज करतोय डायरेक्ट तुमच्या माध्यमातून असं म्हणतो. आज सुरुवातच आहे आमची डायरेक्ट.
अजून काय कामाचा पुढचा काय नियोजन आहे?
आहेत जेवढे काम आहेत आपले पंधरा वित्त आयोगामध्ये आजपासून, म्हणजे आज नारळच फोडल्यास सुरुवात करून समजून घ्या तुम्ही.
नक्कीच बघा, आपल्यासोबत गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, तेही या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहेत. बाबा नमस्कार, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
नमस्कार. श्रावण लक्ष्मण निकम.
आपण ह्या मांजरे गावात आज बघतो आहोत की या ठिकाणी एक चांगल्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
हां,
आपल्या माध्यमातून आपण आपल्या हाताने या ठिकाणी श्रीफळ वाढवलेलं आहे, काय सांगणार आहात?
बरोबर. ते असं आहे, जवान मंडळी आणि त्यांना आपला पाठिंबा पाहिजे आणि त्यांच्या मागे आम्ही उभं राहू खडे.
बरोबर बरोबर
त्यांनी ते चुकलं बुकलं आम्ही त्यांना स ते करू, इंटिमेशन देऊ आणि पुढील पावली चांगलं काम करू, एवढीच आमची इच्छा आहे.
बरोबर. तुमच्या एक निर्देशानुसार अजून काय काय कामांचा प्रस्ताव आहे तुमच्या माध्यमातून काय आहे?
जे जसे जसे मंजूर होते ते सांगू ना आम्ही. पैसे पैसे थोडे उपलब्ध पाहिजे.
बरोबर, नक्कीच बघा, आपण बाबांशी या ठिकाणी संवाद साधला आणि त्यांच्या माध्यमातून आज ते आत्ताच आपल्याशी त्यांनी संवाद साधलेला आहे. त्यांनी सांगितलं की ही तरुण मंडळी आहे आणि त्यांना सांगण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपल्या सांगण्याने जर चांगली गोष्ट होत असेल तर तिथं आपण नक्कीच त्यांना सहकार्य करू, असंही बाबा आपल्याशी या ठिकाणी माध्यमातून संवाद साधताना ते आपल्याशी बोलले आहेत. काय सांगणार आहात? या ठिकाणी श्रीफळ वाढवलं गेलंय, नवीन कामाचा शुभारंभ केला गेलाय, काय सांगाल?
सर सदर मी गावाच्या वतीने असं सांगतो की आता आमच्या पंचायतमध्ये सर्व तरुण म युवा मंडळ आलेले आहे आणि होतकरू आहे ते सगळे आणि त्याच्या पाठीमागे सर आमचं गाव आहे. विकास कामामागे जे बी काही त्यांना पाठबळ लागत असेल तर मग गावाच्या वतीने त्यांना मी सपोर्ट करत आहे.
धन्यवाद. खरं तर बघायला गेलं अनेक गावांमध्ये अनेक ठिकाणी विरोध हा प्रत्येक राजकारणी लोकांना होत असतो, परंतु आज या ठिकाणी सर्व नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी जर बघायला गेलं तर कोणाचाही विरोध या ठिकाणी दिसून आलेला नाहीये. खरं तर या गावामध्ये अशी जर एकजूट असली तर मी म्हणतो की नक्कीच या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एस नाईन न्यूज साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.